नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हिरव्या वाटणातील खरपूस असं खारं वांगं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो फ्रेश वांगी घेतलेली आहे. आता ह्या वांग्याची आपल्याला देठ काढून टाकायची आहे. किती काढायची? फक्त अर्धी अर्धी आपल्याला कट करायची आहे. आणि त्यानंतर यातला जो देठाजवळचा काट्याचा भाग आहे तो आपल्याला थोडा थोडा कट करून घ्यायचा आहे. तो थोडासा कडवट असतो, त्यामुळे आपल्याला काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीने काढायचा आहे. आणि त्यानंतर इथे घेतलेला आहे मी सुरी. आता सुरीने आपल्याला हे कट करायचं आहे. असं कट केलं की आपल्याला चेक करायचं आहे की यात काही कीड वगैरे अळी आहे की नाही ते बघायचं आहे. आणि इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता त्या पाण्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ आणि त्यामध्येच आपल्याला ही वांगी बुडवून ठेवायची आहे. आता सगळी वांगी आपण अशी कट करून घेऊ. आता इथे सगळी वांगी कट करून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेली आहे. असं केल्याने काय होतं, यातला थोडासा उग्रवास किंवा कडवटपणा तो कमी होतो आणि आपली ही कट केलेली वांगी ही सुद्धा काळी पडत नाही. आता आपल्याला खारं वांगं बनवायचं, त्यासाठी आपण वाटण तयार करायचं आहे. त्या वाटणासाठी काय काय घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे एकदम फ्रेश अशी कोथिंबीर घेतलेली आहे, देठासकट घेतलेली आहे. देठासकट घ्यायची म्हणजे चव छान येते. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा भाजून घेतलेला आहे. 2 चमचे सुकं खोबरं भाजून घेतलेलं. त्यानंतर 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि इथे मी 2 चमचे शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घेतलेली आहे. 8 ते 9 लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. अर्धा चमचा इथे पांढरे तीळ घेतलेले आहे. आता अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला हे थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे, खूपही बारीक वाटायचं नाही. तर इथे अशा पद्धतीने आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण भाजी बनवणार आहे. आता वांगं बनवण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये घालायचं आहे 4 चमचे तेल. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. ही छान अशी आपल्याला फुलवून घ्यायची आहे. आता जिरं मोहरी फुललेली आहे, यामध्येच घालायचं आहे आपल्याला ही वांगी. आता ही वांगी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता वांगी आपल्याला 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायची आहे. तेलामध्ये परतून घ्यायची आणि आपल्याला 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. म्हणजे छान अशी वाफल्या जातात आणि पटकन शिजतात. आता तुम्ही 2 मिनिटानंतर इथे बघू शकता, छान अशी ही वाफल्या गेलेली आहे आणि यावरती डागसुद्धा छान पडलेले आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट आणि पाव चमचा हळद.
त्यानंतर घालायचा आहे अर्धा चमचा धनेपूड. धनेपूडसुद्धा मी रेसिपी चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे गरम मसाला घालायचा आहे पाव चमचा. तुम्ही चिकन मसालासुद्धा घालू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे घालायचा आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं ते वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. सगळं वाटण आपण यामध्ये घालून घेणार आहे आणि परत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटे आपण हे सतत परतून घ्यायचं आहे, कारण आपण सगळं वाटण हे भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे फारसा वेळ लागत नाही. आता यावरती झाकण ठेवायचं आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला अधूनमधून परतत राहायचं आहे. तर इथे अधूनमधून हलवून घेतलेला आणि कडेने तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. इथे मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण चिकटलेलं, त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं आपल्याला एकजीव करायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे इथे अर्धा ग्लास पाणी. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवर आपल्याला झाकण ठेवून छान असं शिजवून घ्यायचं आहे, कारण कोवळी वांगी आहे, फारसा वेळ लागत नाही, पटकन अशी ही शिजल्या जातात. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं खारं वांगं छान असं शिजलेलं आहे. आता हे खारं वांगं तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. आपण एकदम कमी मसाल्यांमध्ये हे बनवलेलं आहे. तर अशा ह्या कमी मसाल्यामध्ये आणि माझ्या पद्धतीने सोप्या पद्धतीने तुम्ही हे खारं वांगं जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.